शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन सर, हदे प्रशाला तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रकाश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी विद्यार्थ्यांनी प्रशालेस वीस संगणकांची भेट दिली. हा कार्यक्रम संगणकाच्या प्रमुख दालनामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी एकोणीसशे सत्तावन्नच्या बॅचचे कर्नल विनायक तांबेकर हे होते. त्यांच्या हस्ते संगणक दालकांना त्यांच्या हस्ते संगणक दालनाचे नूतनीकरण व उद्घाटन करण्यात आले. कर्नल विनायक तांबेकर यांचा सत्कार राजेश पटवर्धन यांनी केला. राजेश पटवर्धन यांनी आपल्या मनोगतातून कर्नल तांबेकर यांनी वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी आपल्या शाळेची आठवण ठेवून त्यांनी शाळेला संगणकाची भेट दिली, त्याबद्दल शाळेकडून व संस्थेकडून कर्नल तांबेकर यांचे आभार मानले. कर्नल तांबेकर यांनी शाळेबद्दल असणारे प्रेम व विद्यार्थ्यांप्रती असणारा जिव्हाळा, विद्यार्थी हेच उद्या देश घडवणार आहेत असे सांगितले. एन डी एमध्ये सैन्य दलात जाण्यासाठी कोणकोणत्या परीक्षा व प्रशिक्षण असते याबद्दल माहिती दिली व विद्यार्थ्यांशी संवादही साधला. मुख्याध्यापकांनी आपल्या मनोगतातून एकोणीसशे सत्तावन्न साली शिकत असलेले कर्नल तांबेकरांनी शाळेप्रती असणारे प्रेम व आपुलकी व बदलत्या जगाबरोबर तंत्रज्ञानाच्या युगात उच्च दर्जाचे शिक्षण आत्ताच्या विद्यार्थ्यांना मिळावे या भावनेतून आपल्या शाळेला संगणक भेट दिले आहेत. त्याचा उपयोग आपले विद्यार्थी करून त्यांनी गुणवत्ता वाढवतील अशी ग्वाही देऊन तांबेकर सरांच्या भेटीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. ज्येष्ठ पर्यवेक्षक मोतीबने सर यांनी प्रास्ताविक व आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी सर्व पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.